हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? BMS गव्हर्नमेंटच्या कट ऑफबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत? BMS गव्हर्नमेंटसाठी तिसऱ्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल आपण तो पाहणार आहोत. आणि BMSची, BHMSची, BUMSची तिसऱ्या राऊंडची काउन्सिलिंग कधी सुरू होईल आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. आणि आपण काय पाहणार आहोत? सेकंड राऊंडचा BMSचा कट ऑफ काय आला होता SML आणि कॉलेज वाईज आपण ते पाहणार आहोत आणि कॅटेगरी वाईज देखील डिस्कस करणार आहोत. आणि ओव्हरऑल BMS प्रायव्हेटसाठी 5 ते 7 नवीन कॉलेज लवकरच ॲड होणार आहेत 2025च्या काउन्सिलिंगला. तर ते कॉलेजेस कोणते आहेत, ते कॉलेजेसचे सीट्स किती आहेत, हे सर्व ओव्हरऑल डिस्कस करू. आणि शेवटचं 180च्या स्कोअरला देखील BMS private possible आहे का हे आपण नंतर शेवटी पाहणारच आहोत. आणि सगळ्यात शेवटचं काही नोट्स आहेत त्या देखील मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप क्लिअर करेल. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? BMS government तिसऱ्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहणार आहोत. आलं लक्षात? यानंतर BMS second राऊंडचा कट ऑफ काय आला होता आपण ते पाहू. तो देखील कसा, कोणत्या SML ला कोणत्या स्कोरला कॉलेज भेटलेलं आहे आणि कोणतं कॉलेज अलॉट झालेलं आहे हे पाहणार आहोत आपण. यानंतर तिसऱ्या राऊंडला कट ऑफ हाय जाऊ शकतो गाईज, कशामुळे ते देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. आणि शेवटचं BMS प्रायव्हेटचं 180ला देखील कॉलेज भेटू शकतं, 180 मार्काला देखील, ते कसं पॉसिबल आहे ते देखील मी तुम्हाला सांगेल. आणि शेवटचं कॉलेज कोणतं अलॉट झालेलं आहे गव्हर्नमेंटसाठी सेकंड राऊंडला आपण ते थोडक्यात पाहणार आहोत. सो गाईज, पहिल्यांदा पहा BMS government second राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे आपण तो पाहणार आहोत. आणि तिसऱ्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय राहील BMS गव्हर्नमेंटसाठी आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो गाईज, ओपनसाठी 11,041 या SML वरती 444 या स्कोअरवरती BMS गव्हर्नमेंटचं कॉलेज भेटलेलं आहे विद्यार्थ्याला. 3129 कॉलेजचा कोड आहे आणि हे धुळ्याचं कॉलेज आहे, आयुर्वेदिक गव्हर्नमेंट कॉलेज. आलं लक्षात? समजलं? तर ओपनचा एक्सपेक्टेड कट ऑफ साधारणतः 439 पर्यंत येऊ शकतो थर्ड राऊंडला. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर पुढचं पहा SC category. SC कॅटेगरीची SML पहा, 18,585 या SML ला कॉलेज भेटलेलं आहे. त्या विद्यार्थ्याचा स्कोअर 385 असा होता आणि त्या विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेलं आहे धुळ्याचंच. आलं लक्षात? धुळ्याचंच कॉलेज भेटलेलं आहे आणि एक्सपेक्टेड 380 पर्यंत हा कट ऑफ जाऊ शकतो तिसऱ्या राऊंडला SC कॅटेगरीसाठी. आलं लक्षात? समजलं? यानंतर ST category पहा, 30,255 ही SML आलेली आहे. 3255 ही SML आलेली आहे 305 या स्कोअरवरती विद्यार्थ्याला कॉलेज अलॉट झालं होतं आणि ते कॉलेज आहे 3239 यवतमाळचं, STच्या मुलांना. आलं लक्षात? आणि आत्ता एक्सपेक्टेड तिसऱ्या राऊंडसाठी 300पर्यंत कट ऑफ राहू शकतो STच्या. आलं लक्षात? समजलं? यानंतर पुढचं आहे VJ category, 12,511 ही SML आलेली आहे शेवटच्या विद्यार्थ्याची. 432 या स्कोअरवरती विद्यार्थ्याला कॉलेज गव्हर्नमेंटचं आयुर्वेदा भेटलेलं आहे आणि हे देखील धुळ्याचं कॉलेज भेटलेलं आहे या विद्यार्थ्याला. तर एक्सपेक्टेड एक साधारणतः 429 VJचा कट ऑफ येऊ शकतो तिसऱ्या राऊंडला. आलं लक्षात? यानंतर NT1 16,036 ही SML आलेली आहे, 405 हा स्कोअर आलेला आहे. तर या ठिकाणी धुळ्याचंच कॉलेज अलॉट झालेलं आहे. तर एक्सपेक्टेड 402 हा एवढा कट ऑफ येऊ शकतो NT1साठी. आलं लक्षात? यानंतर NT2चं पहा, 11,255 ही SML आलेली आहे, 442 या स्कोअरवरती कॉलेज अलॉट झालेलं आहे. यानंतर हे कॉलेज आहे 3239, जे की यवतमाळचं कॉलेज आहे आणि एक्सपेक्टेड कट ऑफ तिसऱ्या राऊंडचा 438 राहू शकतो NT2साठी. आलं लक्षात? यानंतर NT3 पहा, 11,806 या SML वरती विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेला आहे, 438 त्या विद्यार्थ्याचा स्कोर आहे आणि या विद्यार्थ्याला धुळेचं कॉलेज भेटलेलं आहे आयुर्वेदा गव्हर्नमेंटचं. आलं लक्षात? तर एक्सपेक्टेड एक साधारणतः 435 पर्यंत कट ऑफ येऊ शकतो. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, OBC 11,361 या SML वरती कॉलेज अलॉट झालेलं आहे, 441 त्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत. तर एक साधारणतः धुळ्याचंच कॉलेज या ठिकाणी देखील अलॉट झालेलं आहे. तर थर्ड राऊंडचा एक्सपेक्टेड OBCचा कट ऑफ राहू शकतो 434, 434 पर्यंत येऊ शकतो. ओके. यानंतर SEBC 11,441 या SML ला कॉलेज अलॉट झालेलं आहे, 441 त्या विद्यार्थ्याचा स्कोअर आहे. तर या ठिकाणी देखील धुळ्याचंच कॉलेज अलॉट झालेलं आहे आयुर्वेदा गव्हर्नमेंटचं. तर एक्सपेक्टेड SEBC साठी 435 हा तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ राहू शकतो. आलं लक्षात? समजलं? यानंतर EWS category 12,878 हा SML आलेला आहे, 429 या स्कोअरवरती विद्यार्थ्याला कॉलेज अलॉट झालेलं आहे. तर या ठिकाणी 3239 यवतमाळचं कॉलेज भेटलेलं आहे. तर साधारणतः 425 पर्यंत तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ येऊ शकतो EWS कॅटेगरीसाठी. आलं लक्षात? आणि गाईज नोटीस केलं का तुम्ही, धुळे आणि यवतमाळ या दोन कॉलेजचाच कट ऑफ हा खाली राहतो BMS गव्हर्नमेंटसाठी. तर या दोन कॉलेजचाच कट ऑफ खाली आलेला आहे. आलं लक्षात? हा एक्सपेक्टेड कट ऑफ मी तुम्हाला सांगितलेला आहे. आता हे सर्व जे असेल ना गाईज, सीट मॅट्रिक्सवरती डिपेंडिंग राहील. ज्यावेळेस सीट्स येतील जे की 28 तारखेच्या नंतर सीट मॅट्रिक्स येईल आपलं, कारण की 28च्या नंतर नव्याने रजिस्ट्रेशन, त्यानंतर सीट मॅट्रिक्स, ह्या सर्व प्रोसेस आहेत. त्यानंतर मी तुम्हाला शुअरली सांगेल हा कट ऑफ राहू शकतो की नाही, पण एक्सपेक्टेड एवढ्यापर्यंत कट ऑफ राहू शकतो. आलं लक्षात? समजलं? आता आपण काय पाहिलेलं आहे? BMS गव्हर्नमेंटचा कट ऑफ पाहिलेला आहे, सेकंड राऊंडचा काय आलेला आहे आणि तिसऱ्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येऊ शकतो आपण हे देखील पाहिलेलं आहे. आता शेवटचं काही नोट्स आहेत त्या पहा गाईज. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, थर्ड राऊंडचा कट ऑफ हा जास्त राहणार गाईज. गव्हर्नमेंट BMS साठी तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ हा जास्त राहणार. रिझन काय आहे? परत नव्याने रजिस्ट्रेशन सुरू होतात. या ठिकाणी जर 100-200 विद्यार्थी जर ॲड झाले तर कट ऑफ अर्थातच वाढणार, कट ऑफ हा 100% वाढणार. आलं लक्षात? समजलं? यानंतर पुढची नोट पहा, 180च्या विद्यार्थ्याला BMS possible आहे. रिझन काय आहे? 5 ते 7 कॉलेजेस साधारणतः स्ट्रे वॅकन्सीमध्ये ॲड होणार आहेत. स्ट्रे वॅकन्सीमध्ये आता ह्याचं कन्फर्मेशन तुम्हाला मी तिसऱ्या राऊंड नंतर सांगेलच, कॉलेजेस कोणते आहेत, सीट्स किती आहेत, हे ओव्हरऑल सर्व मी तुम्हाला सांगेलच. पण MBBSचे राऊंड झाले की BMSचे कट ऑफ खाली यायला सुरू होतात, त्यामुळे 180च्या विद्यार्थ्याला देखील BMSचं कॉलेज पॉसिबल आहे आणि ते देखील कॅटेगरीमध्ये. ओके, यानंतर पुढचं पहा, पुढची नोट आहे BMS, BHMS, BUMS ची काउन्सिलिंग जी आहे ना एक साधारणतः 28 नोव्हेंबरच्या नंतर स्टार्ट होईल, दिवाळीच्या नंतर, कारण की 28 तारखेपर्यंत MBBSचे ॲडमिशन चालणार आहेत. तर BMSसाठी पहिल्यांदा नवीन रजिस्ट्रेशन सुरू होतील, यानंतर परत सर्वांची कंबाईन लिस्ट येईल, यानंतर मग पुन्हा काय होणार, जे विद्यार्थी पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडला ॲडमिशन कॅन्सल केलेले असतील ते विद्यार्थी देखील रजिस्ट्रेशन करतील, मग परत तिसऱ्या राऊंडला कट ऑफ जरा थोडासा खाली वरीच राहणार. लक्षात? ते तुम्हाला रजिस्ट्रेशन झाल्यानंतर मी कन्फर्म सांगेलच. लक्षात? तर एक साधारणतः 28 नोव्हेंबरच्या नंतर आपला BMS, BUMS, BHMSचा राऊंड सुरू होऊ शकतो. लक्षात? समजलं? यानंतर सगळ्यात शेवटचं, BMS गव्हर्नमेंटचा कट ऑफ कधी खाली येणार? स्ट्रे वॅकन्सीमध्येच खाली येणार. तोपर्यंत MBBSचे सर्व राऊंड संपून जातात. तर BMSचे विद्यार्थी एकतर ॲडमिशन घेतात किंवा रिपीटला जातात किंवा अदर स्टेटला ॲडमिशन घेतात. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय काय डिस्कस केलेलं आहे, गव्हर्नमेंटचा कट ऑफ पाहिलेला आहे, एक्सपेक्टेड आणि काही नोट्स आहेत त्या देखील मी तुम्हाला क्लिअर केलेल्या आहेत. ओके, यामध्ये जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकतात. इन शॉर्ट मॅनेजमेंटच्या ॲडमिशनबद्दल असेल तर 100% व्हॉट्सअपवरती मेसेज करा. BMSचे मॅनेजमेंटचे ॲडमिशन हे सुरू झालेले आहेत. जर कमी बजेटमध्ये तुम्हाला सीट भेटत असेल तर 100% घ्या गाईज, कमी स्कोअरवरती. लक्षात? समज तुम्हाला यामध्ये जर काही विचारायचं असेल कमेंटमध्ये देखील विचारा, तुम्हाला सर्व आन्सर कमेंटमध्ये दिलं जाईल. ओके, काय अडचण वगैरे असेल तर मला कॉल करा. Bye guys.